आज दिनांक 9/8/2024 वार शुक्रवार, KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी नेहमीच ऑफिसमधून सद्यस्थितीची माहिती देतच असतो, परंतु बांधावरती जाऊन आज सद्यस्थितीची माहिती देत असताना आज या ठिकाणी सार्थक डुकरे पाटील माझ्याबरोबर आहेत, सार्थक गीते या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत. आणि सार्थक ह्या अशी ही जी पिढी आहे, ह्या वयाची पिढी आहे आणि ह्या व्यवसायामध्ये डाळिंब क्षेत्रामध्ये येऊ पाहत आहे उद्याची तरुणांची पिढी, आणि त्याचं आकर्षण हे तरुणामध्ये असावं. वयोवृद्ध आता शेतीची साथ देत देत ती थोडीशी बाजूला होणार आहे आणि तरुणाची पिढी पुढे येणार आहे, परंतु त्या पिढीला उद्याचा भविष्यकाळ चांगला असला पाहिजे म्हणून आपण नेहमीच मार्केटिंगची माहिती देत असतो. आज जर पाहिलं तर वेगवेगळ्या भागात पाऊस होतोय आणि त्या पावसामधून लाल टिपका येतोय, लाल पुरळ येते आणि बुरशीचा डाग येतोय आणि त्याच्यामधूनच शेतकरी भयभीत होतोय की जागेवरती माल द्यावा का मार्केटिंगला पाठवावा. परंतु या ठिकाणी आल्यानंतर मी नक्कीच सांगेल की आपण मार्केटिंग करा किंवा जागेवरती द्या, पण जागेवरती ऊसासारखे एकदम तोडणी करू नका, विरळून विरळून माल काढा. आज गीतेंच्या बागेमध्ये मी इथं आलेलो असताना या ठिकाणचा अनुभव हा शेतकऱ्यांचा मी कुटुंबाचा घेतला आणि त्यांच्या अपेक्षा उद्याच्या भविष्यकाळात मार्केटिंगमध्ये ज्या आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्यासारख्यांची सुद्धा असताना या ठिकाणी मी नक्कीच नमूद करेल की प्रत्येकाला एक भीती वाटायला लागलेली आहे की बांगलादेश या ठिकाणचा आपल्यावरती काय परिणाम होईल का, आणि बांगलादेशचा परिणाम होत असताना जागेवरचा जो व्यापारी आहे तो बऱ्यापैकी भीती घालतोय, बांगलादेशची परिस्थिती अशी आणि बाजार ढासळणार आहे. मी नम्रपणे सांगू इच्छितो, मी पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास करतोय, पूर्ण देशाचा अभ्यास करतोय. बांगलादेशच्या या संकटामुळे आपलं काहीच होणार नाही, आपल्याला काहीच अडचण येणार नाही, कारण वेगवेगळ्या देशामध्ये माल जातोय, पण माझ्या इंडियामध्येच, माझ्या भारत देशामध्येच माल कमी आहे. आणि या वर्षीचं जर संकट पाहिलं तर 10 एकर डाळिंब आहे, त्यातली 2-3 एकरच डाळिंब आपण पिकू शकलो, एवढा पाण्याचा पुरवठा कमी होता. त्यातच तेल्याचा प्रादुर्भाव जास्त होता आणि मर रोग आहे, पिनोल आहेत, अनेक रोगांच्यातून जे वाचणारं जे पीक आहे हे मार्केटमध्ये येताना देशातलीच पुरवठा ही आपली महाराष्ट्रातली शेतकरी करू शकत नाहीत. त्यामुळं आपलं संकट जे आहे ते आपल्या तोंडी कोणतरी बोलत असेल आणि त्या बोलण्यातनं जर संकट निर्माण होत असेल की रेट पडणार आहेत, रेट पडणार नाहीत. मी छाती टोकपणे सांगतो, रेट वाढणारच. च मी जोडतो कारण माझं आडनाव चौधरी आहे, च बद्दलची माझी आवड खूप चांगली आहे आणि च हा शब्द ह्यासाठी जोडतो छाती टोकपणे. सगळीकडले सौदे होताना आता बरेचसे सौदे वाढत्या रेटमध्ये होत आहेत आणि अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये जर वाढत्या रेटमध्ये होत आहेत तर आपण अभ्यास करा, ऑगस्टमध्ये या टायमिंगला एवढे रेट कधी नव्हते आणि जर ह्या बागा आता तुटल्या त्याच्यानंतरचे रेट वाढणारच आहेत. आजही 200 रुपयापर्यंत ॲव्हरेज पुण्यासारख्या ठिकाणी मार्केटमध्ये मी पाहतोय, 175-200 रुपये, परंतु जाग्यावरती सौदे होतात ते क्रीम मालाचे होत आहेत आणि पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला असताना जाग्यावर देताना चांगले व्यापारी येतील, नक्कीच त्यांना द्या. पण जर कमी वाटत असेल तर आमच्या तिन्ही मार्केटला भेट द्या, Nashik असेल, पुणे असेल आणि Indapur असेल. आणि म्हणून आज मी सद्यस्थितीची मुलाखत यासाठीच घेतली की इथं उद्याची भविष्यातली जी काही नांदी आपली ही सार्थक रूपाने आपण हे पाहतोय, तर असे सार्थक आपल्यासाठी घरात प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आहे आणि त्याचं उद्याचं शिक्षण, मुलामुलीचं लग्न आणि आजारपण आणि उद्याचं आपल्या हौस मौज आपल्याला या डाळिंब शेतीमधून पूर्ण होऊ शकतात ही माझी खात्री आहे. आणि त्या खात्रीसाठी आपण एकच K. D. Choudhari Dalimb Yard Pune हा लोकप्रिय युट्यूब चॅनल दररोज पाहत जा. जाग्यावर द्यायचं असेल तर नक्की विचार करायचा असेल तर एकदा मोकळं मार्केटला या आणि मार्केटिंग करायचं असेल तरी मनात भीती असेल तरी मोकळं या आणि नंतरच माल मार्केटला पाठवा किंवा जागेवर द्या. आपला या वर्षीचा जो रेट मिळणार आहे हा न भूतो न भविष्याती हे रेट आपल्याला मिळणार आहेत. कदाचित पुढल्या वर्षी आपल्याला रेट मिळतील माहिती नाही, कारण लागवडी वाढलेल्या आहेत आणि त्याच्यातनं आसमानी संकट पावसाची येतात, दुष्काळाची येतात. पण या वर्षीचा तरी आपण विचार करूया. पण पुढच्या वर्षी जरी थोडे रेट घसरले तर एवढे घसरणार नाहीये, कारण लागवडी वाढलेल्या असल्या तरी हौशे नवशे गवशे हे ह्याच्यात किती टिकतील याची गॅरंटी नाहीये. त्यामुळे घाबरून पण जाऊ नका. अजून 10 वर्ष तरी मला चांगला काळ दिसतोय. भविष्यातला मी नाही काळ सांगू शकत, पण 10 वर्षे आपल्याला डाळिंबाच्या शेतीला आपले चांगले दिवस आहेत, भविष्यामध्ये सुद्धा चांगले दिवस राहावेत असे या भागात आल्यानंतर 60-60 वर्षे, 70-70 वर्षे ज्यांनी डाळिंबाची शेती केली, चढ उतार पाहिले, त्या शेतकऱ्यांच्या तोंडून एकच ऐकायला मिळालं, पूर्वी कधी नव्हते होतं डाळिंबाची डिमांड वाढायला लागलेत, कारण खाणारा वर्ग हा आता वाढायला लागलेला आहे. आणि म्हणून डाळिंबाची शेती कितीही करा, सद्यस्थिती एकच सांगेल, या वर्षीचा तर दिवाळीपर्यंतचा रेट हा कमी पडणार नाही आणि दिवाळीपर्यंत ज्यांच्या बागा आहेत त्यांनी बिनधास्त राहा. पुढचे अंदाज मी देत राहील, एवढंच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.